हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Submissive. सबमिसिव्हचा मराठीत अर्थ शरणागत, अधीन, प्रतिकार न करणारा, आज्ञाधारक, नमते घेणारा, मान तुकवणारा, दुसऱ्याचे वर्चस्व स्वीकारणारा, अधीनतादर्शक किंवा विनम्रतादर्शक होत आहे. सबमिसिव्हला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He expect his wife to be meek and submissive. दुसरा वाक्य आहे, She followed him like a submissive child. तिसरा वाक्य आहे, In those days women were expected to be quiet and submissive. चौथा वाक्य आहे, Most doctors want their patients to be submissive. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.